रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण बनवतोय बघा किती छान अशी मस्तपैकी कुरकुरीत अशी खारी बनवलेली आहे. खारी होते तयार. तर इथे बघा किती छान अशी मस्तपैकी कट बारीक पण होते, एकदम मस्तपैकी भुगा होतो, एकदम कडक आणि छान अशी मस्तपैकी आपल्याला खारी तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता आज आपण घरामध्ये सगळ्यांना आवडणारी अशी छान अशी आपण खारी तयार करूया. चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. तर ह्या वाटीचं माप केलेलं आहे मी. तर ह्या वाटीना 2 वाटी आपल्याला इथं मैदा घ्यायचा आहे. 1 वाटी तूप लागणार आहे, इथं ओवा लागणार आहे म्हणजे अजवान तुम्ही काय म्हणते तो आपल्याला अजवान इथं घालून घ्यायचा आहे. आणि 2 चिमट असं आपल्याला इथं मीठ घ्यायचं. तर ओवा आपण असं याच्यावरती घालून द्यायचा आहे. मैदा छान असा सुजीच्या चाळणीने वगैरे चाळून घ्यायचा छान असा. आता याच्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप मी लागत लागत घालणार आहे कारण की ही वाटी मोठी आहे, आपल्याला थोडं थोडं तूप घालून घ्यायचं इथं. मैद्याला छान असं तूप लागलं पाहिजे. अजून थोडंसं तूप मी घालते इथं. इथं पिठाला छान असं तूप लागलेलं आहे बघा. असा मुटकुळा तयार व्हायला पाहिजे ना आपल्याला पिठाचा. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, आपल्याला घालून घ्यायचं थोडं थोडं करून. पिठाच्याच वाटीत घेतलेलं आहे मी पाणी. खूप घट्ट नाही मळायचं आणि खूप पातळ पण नाही मळायचं पीठ. छान असं मस्तपैकी मऊसूत पीठ व्हायला पाहिजे. पाणी कोमट घेतलं तरी चालतं, गार घेतलं मी इथं कोमट पाणी घेतलेलं आहे. इथे 1 वाटी पाणी आपल्याला लागलेलं आहे पूर्णपणे. तर इथं फक्त आपल्याला 1 वाटी पाणी लागलेलं आहे, त्याच्यातून उगीच थोडंसं काहीतरी 2 चमचे पाणी राहिलेलं आहे. छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. चॅनलवर जर नवीन लाईक करा, कोणाला जर रेसिपी आवडत असेल करूनही बघा आणि शेअरही करा मित्रमैत्रिणींमध्ये. खूप छान अशी आपल्याला खारी तयार होणार आहे. इथं पूर्ण व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ कुठून बघता मला कमेंटमध्ये कळवत जा. आपल्याला पीठ छान असं मळून झालेलं आहे, असं पीठ व्हायला पाहिजे. 10 मिनिटं झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपण साठा तयार करून घेऊ. इथं आपल्याला 3 चमचे मैदा घेतलेला आहे, तूप घालून घ्यायचं आहे 3 चमचे. 3 चमचे काही जास्त पण लागू शकतं. 4 चमचे मी तूप घेतले इथं. छान असं फेटून घ्यायचं आहे. असा साठा तयार व्हायला पाहिजे पातळसर. इथं आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. गोळे तयार करून घेऊया. आपण जशी चपातीला उंडे बनवतो अशा प्रकारे आपल्याला इथे उंडे तयार करून घ्यायचे. असे उंडे तयार करून घ्यायचे. ते मी 5 उंडे लाटून घ्यायचे लगेच. असे 5 उंडे तयार करून घ्यायचे. छान असे गोळे तयार करून घ्यायचे. आता लगेच लाटून घेऊया.
पातळ लाटायची पोळी, जशी आपण चपाती लाटतो अशा प्रकारे पातळ. त्याला पीठ वगैरे नाही लावलं तरी काही हरकत नाही, पिठाची गरज नाही पडत शक्यतो, पीठ लावायलाच पाहिजे ना असं काही नाही. तर आपल्याला अशी एकदम पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी बघा कशी लाटलेली आहे, आतला पोळपाट आपल्याला दिसतोय आणि एवढी पातळ अशी आपण पोळी लाटून घेतलेली आहे. तर बघा माझ्याला हात सुद्धा दिसतोय याच्यातनं, अशी एवढी पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर सगळ्या पोळ्या आता आपण अशाच लाटून घेऊया. पोळीची जाडी बघा किती एकदम पातळसर आहे, अशी पातळ लाटून घ्यायची. इथं आपलं पूर्णपणे पोळे लाटून झालेले आहे. तर इथं 5 पोळे झालेले आहेत. तर आता आपण याला साटा लावून घ्यायचा आहे. साटा असा पातळसर पाहिजे ना. आता जरा थोडेसे थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे ते घट्ट होऊन जातोय पटकन दिशी. तर घट्ट झाला तर काय हरकत नाही, गरम करून घ्यायचा. मी आता गरम करून घेतला, घट्ट झाला होता तो. आणि पोळी लाटता वेळेस तुम्हाला पिठाची गरज पडली तर पीठ लावून घ्यायचं, काही हरकत नाही. साटा भरपूर लावायचा, हाताने पसरून घ्यायचा आहे असा. त्याच्यावरती आपल्याला दुसरी पोळी ठेवून घ्यायची आहे लगेच. पोळी पूर्णपणे सगळीकडून नीट व्यवस्थित दोन्ही पोळी एकत्र झाल्या पाहिजे ना. आपण दुसऱ्या पोळीला साटा लावून घ्यायचा आहे. एकावर एक पोळी ठेवून अशा सगळ्या पोळ्यांना साटा लावून घेऊया. इथे आपण सगळ्या एकावर एक पोळ्या ठेवून सगळ्या पोळ्यांना नीट व्यवस्थित साटा लावून घेतला आणि पोळ्या एकसारख्या करून घ्यायच्या, सगळ्या एकावर एक आल्या पाहिजे ना अशा करून घ्यायच्या. तर आता सगळ्या पोळ्यांना छान असा आपण साटा लावून घ्यायचा, साटा भरपूर लावून घ्यायचा. तर आता आपण पोळ्या दुमडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला पोळी दाबून घ्यायची, साटा पण लावून घ्यायचा वरतून. तर अशा प्रकारे आपल्याला हा आणि आता पुन्हा लाटून घेऊया. तर अशा जाडीची आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. आता आपण पळपट बाजूला करून परातीवरती लाटून घेतले. तुमच्याकडे जर समजा खाली दुसरं काही असेल तर तुम्ही त्याच्यावरती लाटून घ्यायचे. मी इथं परात ठेवून परातीवरती लाटून घेतलेले आहे, कारण की ही पोळी जरा मोठी होती त्याच्यामुळे थोडंसं मोठं साहित्य काहीतरी पाहिजे आपल्याला लाटायला. तर इथं असं अशा प्रकारे आपल्याला एवढ्या जाडीची अशी लाटून झालेली आहे बघा. आता आपण कट करून घेऊया. तर इथं आपण चाकूने किंवा कटरने कट करून घ्यायचे. तर इथे मी हे कटर घेतलेले आहे छोटंवाला, कट करून घेऊया. तुम्हाला किती साईज पाहिजे ना अशा साईजची तुम्ही कट करून घ्यायची खारी. आता आपण उभे कट करून घेतलेले, तर हे दोन साईड आपल्याला साईडला करायचे आहेत, हे नंतर कट करून घ्यायचे. तर इथं आपल्याला जेवढी साईज पाहिजे तेवढी आपल्याला साईजची आपल्याला इथे खारी कट करून घ्यायची अशा प्रकारे. आता जेवढी कट झालेली खारी आहे ती आपण याच्यामध्ये काढून घेऊया. तर अशा जाडीची होती बघा, मस्तपैकी एवढ्या जाडीची आपल्याला खारी झाली पाहिजे. आता हे जरा वेगळ्या पद्धतीने कट करणार आहोत आपण. दोन्ही एकत्र ठेवून घेतलेले आहे मी दोन्ही बाजूच्या साईड. तर अशा प्रकारे आपण ही खारी बनवली वेगवेगळी जरा. आता छान अशी इथे आपल्याला खारी कट झालेली आहे.
इथे आपल्याला तेल तूप गरम झालेलं आहे छान असं, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं एक एक. तेल जास्त कडक होऊन द्यायचं नाही, कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे. गॅस फुल करायचं नाही, गॅस कमीच राहून द्यायचा. जेवढे बसतील तेवढे घालून घ्यायचे. जेव्हा तिच्या मनाने वरती येईल तेव्हा आपल्याला उलटी पालटी करून घ्यायची. अशी वरती आली, आता आपण उलटी पालटी करून घेतली तरी चालेल. तर बघा काही किती छान अशी मस्तपैकी लेयर्स आलेले त्याला. छान अशी खारी आपल्याला तयार होते. इथं खारीला छान असा कलर आलेला आहे, काढून घेऊया. तर बघा किती छान अशी मस्तपैकी फुलून वरती आलेली आहे. कमी गॅसवर सगळी खारी आपल्याला अशीच तळून घ्यायची आहे. दुसरी घालून घेऊया. इथं आपल्याला पूर्णपणे खारी तळून झालेली आहे. बघा किती छान अशी मस्तपैकी खारी एकदम मस्त अशी कडक झालेली. तर इथं आपल्याला खारी तयारी बघा, तर किती छान अशी मस्तपैकी खारी झालेली आहे, कडक झालेली. तर बघा किती छान अशी मस्तपैकी फुटायला पण खूप छान झाली, मस्तपैकी कडक झालेली. तर बघा किती छान असं मस्तपैकी खारीचा भुगा तयार होतोय. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.